नमस्कार, मी प्रतिनिधी भीमराव तुरकुमरे. आपण पाहतात Bahujan Hitay live channel. पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये वाढल्यामुळे संपूर्ण मावळ, पिंपरी चिंचवड शहर आणि पुणे या भागाला मुसळधार पावसाने मोठ्या प्रमाणामध्ये वेढला असून पुण्यातील संपूर्ण धरण भरलेले आहेत. त्याचप्रमाणे पिंपरी चिंचवड शहराला पाणीपुरवठा करणारा पवना धरणसुद्धा शहाण्णव टक्क्यापेक्षा जास्त भरलेला आहे. आठ हजार नऊशे साठ क्युसेसने पाणी सायंकाळी पाच नंतर सोडण्यात आलेलं आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याची वाढ झाल्यामुळं नदीकाठच्या सर्व लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त चंद्र शेखर सिंह यांनी स्वतः प्रत्यक्ष नदीकाठच्या सर्व पात्रामध्ये राहणारे काही लोक आहेत त्यांना सुरक्षित स्थळी त्यांनी हलवलेलं आहे. नदीच्या आजूबाजूला राहणारी सर्व झोपडपट्टी भाग, Bhatnagar, Ramabai Nagar, M I D C, Bauddhanagar, Ambedkar colony, Subhashnagar, Pimprigaon Sanjay Gandhinagar आणि कासरवाडी काही भाग येतो त्यामध्ये गुरपिंपळा आणि दापोडी ह्या भागाला नदीकाठचा संपूर्ण भाग हा पिंपरी चिंचवड शहरामध्ये येत आहे. या भागाला सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. जवळजवळ एक हजारापेक्षा जास्त घरं हे महानगरपालिकेच्या अंतर्गत स्थलांतर केल्यामुळं सुरक्षित स्थळी आज शाळा महानगरपालिकेच्या त्यांना उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्या माध्यमातून जवळजवळ एक हजार घरं हे स्थलांतरित झालेले आहेत. त्याचबरोबर आपण पाहत आहात की पवना धरणामधून पाणी जे मोठ्या प्रमाणामध्ये विसर्ग झालेला आहे त्याचं प्रमाण जे आहे नदी पात्राच्या माध्यमातून हे सोडलं जात असते. तोच पवना नदीचा जो भाग आहे तिथून सोडलेला पूर्ण पूल जो आहे तो पवना धरणाच्या खालील तो पाण्याखाली गेलेला आहे. आपण पाहतात या दृश्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे.
आणि पुराहून पाणी गेलेलं आहे. आपण हे Bauddhanagar, M I D C, Ramabai Nagar इथेही पवना धरणाचं पाणी मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळं वड्यालाही पाणी मोठं आलेलं आहे. काही घरांनी पाणी गेलेलं आहे. ज्या ज्या घरांमध्ये पाणी गेलेलं आहे ते सर्व घरं महानगरपालिकेअंतर्गत स्थलांतर करण्यात आलेले आहेत. आपण पाहतात की हा एम I D C भाग आहे. ह्या एम I D C भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये झोपडपट्टी या ठिकाणी दिसत आहेत. या घरांना जो धोका आहे नदीच्या माध्यमातून ज्या घरांनी पाणी शिरतंय अशा सर्व घरांना सुरक्षित स्थळी त्या ठिकाणच्या सर्व लोकांना हलवण्यात आलेलं आहे. एन डी आरची सर्व टीम शंभर लोकांची पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माध्यमातून सतर्क आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये त्यासाठी प्रशासन दिवसरात्र हे कार्यरत आहे. जे पूरग्रस्त आहेत त्यांना राहण्याची शाळेमध्ये जी व्यवस्था केलेली आहे अशा ठिकाणी त्यांना पाणी, जेवण, ज्या सुविधा आवश्यक आहेत त्या सर्व सुविधा महानगरपालिकेअंतर्गत पुरवण्याचं काम चालू आहे. पुणे वरण खडकवासला आणि कामशेत हे धरण पूर्ण भरल्यामुळं त्या ठिकाणीसुद्धा मोठ्या प्रमाणात आजूबाजूचे सर्व लोक जे आहेत ते स्थलांतरित केलेले आहेत. तिथं एम एन डी आरची टीम मोठ्या प्रमाणामध्ये तिथं मदत कार्याच्या माध्यमातून लोकांना मदत करत आहेत, सुरक्षित स्थळी ते नेण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि पिंपरी चिंचवडचा सर्व नदीकाठच्या सर्व नागरिकांना आव्हान करण्यात येत आहेत, महानगरपालिकेने केलेलं आहे की आपण स्वतःची काळजी आपण घेतली पाहिजे की पाण्याचं जे प्रमाण आहे आज सायंकाळचं मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने आपल्याला वर्तवलेली आहे. तरी होता होईल आपण आपण स्वतःची काळजी घ्यायची आहे. Bahujan Hitay Live चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांना विनंती करण्यात येत आहे आपण सुरक्षित स्थळी जायचे, सुरक्षित राहायचं आहे, आपल्या मुलाबाळांची आपण काळजी घ्यायची आहे आणि जर काही वाटल्यास आपण Bahujan Hitay Live चॅनलच्या माध्यमातून आमच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करायचा आहे.